समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
नवी मुंबईत महाराष्ट्रीयन पदार्थाचा आस्वाद घ्यायचा असेल तर खास खवय्यांसाठी सीवूड्स आणि बेलापूर शाखेनंतर आता खारघरमध्ये सुद्धा आपली तिसरी शाखा घेऊन सासरवाडी हे आस्वादगृह सेवेत रुजू झालंय. फारच कमी वेळात लोकप्रिय झालेले हे आस्वादगृह शनिवारपासून खारघर सेक्टर तेरामध्ये शॉप नंबर तीन, मोंट ब्लॅक, रघुनाथ रोड या पत्त्यावर खारघरकरांकरिता जिभेचे चोचले पुरवण्याकरिता उपलब्ध असेल. महाराष्ट्राची लाडकी अभिनेत्री प्राजक्ता माळी यांच्या हस्ते सासरवाडी रेस्टॉरंटचे उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार प्रशांत ठाकूर तसेच मोठ्या संख्येनं शुभचिंतक उपस्थित होते.
सगळ्यात आधी अ, मी सोनाली सोनाली धामणीकरचं खूप मनापासून अभिनंदन करते. तिसऱ्या शाखेचं उद्घाटन म्हणजे याच्यातच तुम्ही समजून जा की पहिल्या दोन एकदम जोमात चालू आहेत, म्हणूनच तिसरी ओपन झालेली आहे. तर हे यश आहे आणि यशात आ- आणखी आपण एक एक पायरी वर चढत चाललेलो, त्याचा मला अत्यंतिक आनंद आहे. आणि अ, दुसऱ्या शाखेच्या उद्घाटनासाठी मी गेले होते आणि जेव्हा अ, एकाच फ्रँचायझीच्या दुसऱ्या एका you know दुसऱ्या घरासाठी आपण जातो तेव्हा आम्हा कलाकारांना सुद्धा फार आनंद होतो. त्यामुळे आज मला इथे येऊन खरंच खूप छान वाटतंय. आणि अ, मी पहिल्यांदा जेव्हा गेले होते उद्घाटनाला तेव्हा पण मी म्हटलं होतं की मी इथे येणार आणि मी परत परत येणार, आणि तशीच मी रेग्युलर ग्राहक झालेली आहे सासरवाडीची. लिटरली म्हणजे ती नसताना सुद्धा मी डायरेक्ट फोन करते अ, हॉटेलमध्ये आणि म्हणते मी येते, काय काय आहे बनवून ठेवा, जाताना ताक घेऊन जा वगैरे, अ, मोदक घेऊन जा. हा माझा शिरस्ता झालाय पुणे मुंबई रस्त्यावरचा. सो मी फॅन झाली आहे सासरवाडीची. मी इथे आली आहे उद्घाटनाला म्हणून मी म्हणत नाही, त्या माझ्याकडे बिल आहेत. <laughs> इतक्या वेळा मी तिकडे जाऊन नाश्ता केला आणि इतके इतके मोदक खाल्लेत. कारण पुरणपोळी आणि मोदक सासरवाडीचे तुम्ही टेस्ट केलेच पाहिजेत, जे अ, तिन्ही त्रिकाळ मिळतात. एकतर असं नाही की ते फक्त सणासुदीलाच आहेत, तर ते मिळतातच मिळतात. आणि अ, अतिशय उत्तम, म्हणजे पुरणपोळी तर तोंडात ठेवल्या ठेवल्या विरघळते वगैरे वगैरे वगैरे. तर मी खूप बोलू शकते याच्यावर. सो येस, या सगळ्या गोष्टींमुळे आपण ज्या रेस्टॉरंटचे फॅन झालोय, अ, जिथले आपण ग्राहक झालोय, त्याचं उद्घाटन करायला आपण जातो, याच्यात विशेष आनंद असतो, तसं मला आज होतं. येस.
अं, सासरवाडी म्हणजे आपल्याकडे बघितलं जातं की सासरवाडीचं मिनिंग की मुलाचे इनलॉजचं प्लेस, म्हणजे मुलाचं सासर. म्हणजे आपल्याकडे अं, जावई घरी आल्यानंतर त्याला असतं ना अगदी अर्ध्या रात्री सुद्धा उठून जेवण बनवलं जातं अगदी आवडीचं. त्यामुळे म्हणजे सासरवाडी म्हणजे चांगल्या जेवणासोबत अं, चांगलं हॉस्पिटॅलिटी, चांगली ट्रीटमेंट, म्हणजे जावई आवडू नाही आवडू पण तरी पण त्याचं आदरातिथ्य करावंच लागतं, म्हणून सासरवाडी. डेफिनेटली मला तर खूप आनंद होतोय की मला हे करायला भेटतंय, की म्हणजे ही म्हणजे एक प्रकारची सेवा आहे. मला वाटतं की जेवण म्हणजे मला खूप आवडतं, मी लहानपणापासून बघत आली आहे की आपल्याकडे गावी घरी कुणी आलं ना की खूप आनंदाने स्वागत आणि जेवण त्यांना असतंच असं. म्हणजे अगदी जेवताना कोणी आलं तरी आपण आहे त्या ताटावरती आहे ते जेवण आपल्याकडे असं होणारच नाही की कोणी दोन लोक आलीत आणि ते जेवण पुरणार नाही असं. म्हणजे मला वाटतं ते माझ्याकडे अगदी लहानपणापासून माझ्या बालपणातून माझ्या पॅरेंट्सकडूनच आलेलं आहे ते. आणि इथे सासरवाडीमधलं पहिलं सासरवाडी अगदी छोटंसं चारच टेबलचं होतं आणि त्या लोकांचा अत्यंत प्रचंड रिस्पॉन्स खूप चांगला भेटला, त्याच्यामुळे मला दुसऱ्याचं तिसरं <laughs> करता आलं. डेफिनेटली म्हणजे मेन कॉन्सेप्टच तो आहे की मराठी जेवणासोबत ते मराठी तिथे फील पण यावं, की आल्यानंतर ते वाटावं की अरे आपलंसं काहीतरी. म्हणजे प्रत्येकाला जसं मेनूमध्ये बघाल तर आपण सगळा पूर्ण महाराष्ट्र कव्हर केलेला आहे, म्हणजे कोकण, कोल्हापूर, नगर, सातारा, सांगली, नाशिक, म्हणजे सगळा सगळा मेनूमध्ये जसं आपण एकत्र केलेलं आहे पदार्थांमध्ये, तसंच मी इंटिरियरमध्ये पण आपल्याला महाराष्ट्रातल्या ज्या पण महत्त्वाच्या गोष्टी असेल, जसं तुम्ही पाठीमागे बघताय तुतारीवरती की ज्याच्यावरती पूर्ण महाराष्ट्र रेखा रेखाटलेला आहे.
ॲडव्होकेट सोनाली धामणीकर यांच्या माध्यमातून खारघरवासियांच्यासाठी रुचकर अशा भोजनाची व्यवस्था आणि त्याही सासरवाडी या नावासह मला त्यांचं मनापासून अभिनंदन करावंसं वाटतं. त्यांचा त्यांचं हे तिसरं रेस्टॉरंट आहे. व्यक्तिगतरित्या त्या प्रॅक्टिसही करतात, त्याचबरोबरीनं त्यांनी या क्षेत्रात टाकलेलं पाऊल हे यशस्वी कसं ठरतंय याचंच खारघरचं हे तिसरं रेस्टॉरंट उदाहरण आहे. मी त्यांना या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो. या खारघरसारख्या परिसरामध्ये असलेला जो आपण म्हणूया जो खवय्या माणूस आहे तो चोखंदळ आहे आणि त्यामुळे त्याला चांगल्या रुचकर पदार्थांच्या बरोबर चांगली सेवा हवी आहे. मला खात्री आहे की आपण हे जर पाहिलं रेस्टॉरंट, ऐसपैस अशी जागा आहे, चांगला अम्बियन्स आहे आणि त्यामुळे या हॉटेलला भेट देणारा माणूस परत परत त्या ठिकाणी येत राहील. सासरवाडीला परत परत जाऊ नये असं म्हणतात आणि ही सासरवाडी त्याला अपवाद ठरेल आणि या सासरवाडीला परत परत लोक येत राहतील, कुटुंब कबिला सहित येतील याची मला खात्री व्यक्त करावीशी वाटते. तशा मी शुभेच्छा त्यांना देतो आणि त्याचबरोबरीनं आम्हा सर्वांच्या वतीनं या पुढेही त्यांना अशाच पद्धतीनं सर्व खारघरवासियांचा आणि त्यांच्या या सर्व चेनचे जे सर्व ग्राहक आहेत या सगळ्यांचा प्रतिसाद त्यांना सातत्यानं मिळत राहावा अशा त्यांना मनापासून शुभेच्छा देतो.